मित्रो नमस्कार. कोकणात मान्सून पावसाला सुरुवात झाल्यापासून पाऊस कमी अधिक प्रमाणात बरसत होता. त्यामुळे सुरुवातीला शेतीच्या कामांना चालना मिळाली असली तरी लावणीला पाहिजे तसा पाऊस मात्र पडत नव्हता. त्यामुळे शेतकरी काहीसे नाराज दिसत होते किंवा शेतकऱ्यांना लावणीसाठी बऱ्यापैकी हुरूप येताना दिसत नव्हता. परंतु आज कोकणामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. दोन हजार चोवीस मधला बहुधा पहिलाच मुसळधार पाऊस आहे. आज दुपारनंतर पावसाने प्रचंड जोर पकडला व सध्या संगमेश्वर, चिपळूण आणि खेड परिसरामध्ये मुसळधार पर्जन्यवृष्टी होतीये. मित्र, आपण ही जी दृश्य पाहताय हे दृश्य चिपळूण शहरातली आहेत. चिपळूण शहरातल्या चिंचनाका किंवा शिवनदी परिसरातली ही दृश्य आपण पाहताय. शिवनदीला जोरदार पाणी आलंय, चांगला पूर आलाय व जोरदार पाऊस या परिसरामध्ये बरसतोय आणि त्याच्यामुळे कोकणातला शेतकरी सुद्धा आता सुखावला असेल आणि कोकणामध्ये लावणीची कामं सुद्धा आता झपाट्यानं उरकली जातील.